सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आजच्या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. कार्यक्रम पाहणाऱ्या सर्वांना विनंती करेल, आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त बांधवांच्यापर्यंत शेअर करा. व्हॉट्सॲप, फेसबुक, इन्स्टा आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण शेअर करावा, जेणेकरून आपल्याला समाज बांधवांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवता येईल. आजचा विषय वेगळा आहे. ज्या पद्धतीनं आपण कार्यक्रमाचं पोस्टर पाहिलं असेल, जे सांगलीतलं ऋतुजा राजगे धर्मांतरण प्रकरण जे आहे नेमकं काय आहे आणि हा मुद्दा सध्या सगळीकडेच आपण बघितला असेल, एकदम गाजतोय, सगळीकडे चर्चा त्याच्यावरती होते. हा नेमका मुद्दा काय आहे हे समजून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला संविधानातल्या वेगवेगळ्या तरतुदी ज्या आहेत धर्मांतर या विषयाच्या, धर्म या विषयाच्या आपल्याला समजून घ्यायचे आहेत. तर मी प्रकरणाला सुरुवात करतोय. आपल्या सगळ्यांना विनंती करेल की तुम्हाला काय वाटते या विषयावरती, जे तुमच्यापर्यंत काय माहिती येऊन पोहोचली, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून कळवा. तर एक संवेदनशील प्रकरण आहे धर्मांतरण. आपण बघतोय की देशामध्ये धर्मांतर हा विषय मोठ्या प्रमाणावरती गाजतोय, सगळीकडेच धर्माविषयी फार मोठ्या प्रमाणावरती अवेअरनेस येताना दिसतोय. मग हे प्रकरण जे आहे एक संवेदनशील प्रकरण आहे आणि फार चर्चेत असलेलं प्रकरण आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यात गुंडेवाडी इथं राहणाऱ्या 28 वर्षीय ऋतुजा सुकुमार राजके या 7 महिन्यांच्या गर्भवती महिलेनं धर्मांतरासाठीच्या दबावामुळे आत्महत्या केल्याचा ते आरोप आहे या कुटुंबावरती. जे कुटुंब आहे जिथं आपण पुढच्या या प्रकरणाची सगळी माहिती घेणार आहोत. तर हे प्रकरण जे आहे एकतर ख्रिश्चन धर्मांतर केल्याचा आणि माहिती जी आहे दडवल्याचा आरोप आहे. आता याच्यामध्ये एकूण पार्श्वभूमी जर आपण बघितली तर ऋतुजा ज्या आहेत यांचं लग्न सुकुमार राजगे यांच्याशी झालं होतं. लग्नावेळी राजगे कुटुंबाने स्वतःला हिंदू धनगर असल्याचं सांगितलं होतं, परंतु नंतर त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारल्याचं उघड झालं. ही बाब ऋतुजा आणि तिच्या कुटुंबियांपासून पूर्वी लपवून ठेवण्यात आली. माहिती जी आहे <coughs> स्वइच्छेनं धर्म स्वीकारणं हा भाग वेगळा, आपल्या संविधानामध्ये तशा पद्धतीची तरतूद आहे, परंतु फोर्सफुली कुणाचं धर्मांतरण करणं किंवा खोटी माहिती देऊन, खोटी आश्वासनं देऊन धर्मांतरण करणं हे संविधानामध्ये मान्य नाही, कायद्याला देखील मान्य नाही. यामध्ये त्या कुटुंबापासून या ख्रिश्चन धर्माने आपली धर्म यांनी स्वीकारला आहे किंवा हे ख्रिश्चन धर्मीय आहेत ही माहिती लपवून ठेवण्यात आली. आरोप काय होते त्यांच्यावरती की लग्नानंतर ऋतुजा यांच्यावरती सासरच्या मंडळींकडनं ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी सातत्याने दबाव टाकला जात होता. या दबावाला आणि सततच्या छळाला कंटाळून ज्या प्रेग्नंट होत्या ऋतुजा प्रेग्नंट होत्या अक्षरशः, आणि यांनी काय केलं, या छळाला कंटाळून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची सगळीकडे चर्चा आहे. या कुटुंबियांचं म्हणजे ज्या मुलीच्या कुटुंबियाचं देखील त्या पद्धतीचं म्हणणं आहे. आणि मग याच्यावरती आपण सगळ्या महाराष्ट्रामध्ये बघितलं असेल, घमासान झालं. सांगलीमध्ये देखील त्यावरती वेगवेगळ्या संघटनांनी आंदोलन केले. परंतु हा मुद्दा जो आहे आपल्या चॅनलवरती चर्चेला घेण्यामागचं कारण आहे, हा नेमका मुद्दा काय आहे, आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती किंवा आपल्या समाज बांधवांच्या मध्ये या विषयावरती चर्चा होत असते आणि याचा संबंध थेट आपल्याशी असल्यामुळे आपण हा विषय आज चर्चेला घेतलेला आहे. मी आपल्याला विनंती करेल हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला काय वाटतंय ह्या घडामोडीबाबत, काय वाटतंय, काय घडतंय ते तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही याच्याकडे पाहताय हे देखील कमेंट करून कळवा. आता राजकीय आणि सामाजिक प्रतिक्रिया याच्यावरती बऱ्याच उमटलेल्या आहेत. या घटनेनंतर आपण बघितलं असेल, सांगलीत सकल हिंदू समाजाकडून निषेध व्यक्त करण्यात आला. विशेषतः आमदार गोपीचंद पडळकर आणि चित्रा वाघ यांनी सांगलीचे पोलीस असलेले अधीक्षक संदीप घुगे यांची भेट घेऊन दोषींवरती कठोर कारवाई करण्याची मागणी केली. एक प्रकारे आपण बघतोय नेहमी भारतीय जनता पार्टी आणि त्यांची जे संघटना असतात त्या संघटना या विषयाकडे फार गांभीर्यानं पाहत असतात आणि उठाव करत असतात. या प्रकरणाला व्यापक प्रसिद्धीही मिळाली असून सोशल मीडियाच्या माध्यमातून जस्टिस फॉर ऋतुजा या हॅशटॅगद्वारे देखील ट्रेंड चालवण्यात आला, त्याच्या माध्यमातून चर्चा करण्यात आली. दुसऱ्या बाजूला जर आपण बघितलं असेल, या प्रकरणाची नेमकी कायदेशीर कारवाई याच्यामध्ये काय झाली का, या प्रकरणामध्ये नेमकं पुढच्या टप्प्यावरती काही घडामोडी घडल्या का, तर या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. दोषींवरती कारवाई करण्याचं त्यांनी वेगवेगळ्या संघटनांना, वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे जे काही पदाधिकारी आहेत हे जाऊन भेटलेले आहेत आणि त्यांच्या मागण्या होती की दोषींवरती कडक कारवाई करावी आणि जे बळजबरीनं धर्मांतर करायला भाग पाडलं, त्याच्यानंतर धर्मांतरण केलं नाही म्हणून त्या ठिकाणी टॉर्चर करून, आता हा जो भाग आहे <coughs> हा आपण समजून घेतला पाहिजे की कायदेशीर प्रक्रिया अद्याप त्याच्यामध्ये करण्याचं आश्वासन दिलं असलं मात्र या प्रकरणातील नेमके तथ्य आणि कायदेशीर प्रक्रिया अद्याप जी आहे ती पूर्ण झाली नाही किंवा ती प्रगतीपथावरती आहे. आता हे धर्मांतरण प्रकरण सामाजिक तणाव आणि महिलांवरील अत्याचार या मुद्द्यांवरती प्रकाश टाकणारे हे प्रकरण आहे. म्हणजे किती याच्यामध्ये कंगोरे आहेत ते देखील आपण सगळेजण पाहू शकतो. याबाबत अधिकृत माहितीसाठी पोलीस तपास आणि न्यायालयीन प्रक्रियेकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. हे प्रकरण जो तो मुलगा आहे ज्याच्यासोबत लग्न झालं होतं तो नेव्हीमध्ये होता आणि त्या कुटुंबाने, आता तो नेव्हीमध्ये असल्यामुळे अर्थातच त्या जी मुलीकडच्या बाजूच्या कुटुंबाने जी माहिती घेतली असेल आणि त्यांना जी माहिती उपलब्ध करून दिली त्या माहितीच्या आधारे त्यांनी त्या कुटुंबाला सांगितलं होतं की हा जो मुलगा आहे नेवीत आहे आणि हे कुटुंब स्वतःला सांगत होतं की आम्ही हिंदू धनगर आहोत. परंतु नंतर ज्यावेळेस त्यांच्या घरातल्या रूढी परंपरा आणि ते जे फॉलो करत असलेली सिस्टम आहे ख्रिश्चन धर्मियांची, त्या पद्धतीने त्यांचे व्यवहार ते स्वतः करत होते आणि नंतर मुलीला देखील म्हणजे ऋतुजाला देखील या पद्धतीनं करण्यासाठी तिचे सासू सासरे असतील आणि स्वतः पती असेल हे भाग पाडत असल्याचे देखील त्या ठिकाणी चर्चा आहे. आणि त्याच्यामुळं या प्रकरणामध्ये सतत तिच्यावरती दबाव पडल्यामुळं तिला आत्महत्या करावी लागली आणि त्यावेळी ती प्रेग्नंट होती ही बाब देखील प्रकर्षानं समोर आली. म्हणजे एकूणच हे प्रकरण जे आहे ते संवेदनशील असून सोशल मीडियावरील माहिती याच्या माध्यमातून आमच्यापर्यंत माहिती पोहोचली. माहिती घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर यामधल्या बरेच बारकावे समोर येताना आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून आजूबाजूला ज्या पद्धतीने या घडामोडी घडताना दिसत आहेत त्याच्याकडे आपल्याला गांभीर्यानं पाहणं देखील गरजेचं आहे. आणि बोलावंसं वाटतं की आपल्या मुलामुलींची लग्न लावताना त्या कुटुंबाबद्दल किती माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे हे देखील तितकंच महत्त्वाचं ठरतं. आता बऱ्याच लोकांचे याच्या बाबतीत दावे प्रतिदावे असू शकतात. जसं की आपण बघतो की संविधानामध्ये याच्यावरती काही तरतुदी आहेत का, तर भारतीय संविधानात धर्माशी संबंधित विविध कलम आहेत ज्याच्यामध्ये धर्म आणि धर्म स्वीकारणं असेल किंवा धर्माच्या बाबतीतला प्रचार प्रसार करणं असेल, जसं की कलम 25 जे आहे हे धार्मिक स्वातंत्र्याचं कलम आहे. सर्व व्यक्तींना आपला धर्म स्वीकारणे असेल, आचरण करणं असेल, प्रचार करण्याचं स्वातंत्र्य आहे. हे स्वातंत्र्य मात्र सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्य यांच्या अधीन राहून आहे. म्हणजे धर्मांतर करणं म्हणजे कोणी स्वइच्छेनं करू शकतो, कुठल्याही धर्माचं आचरण करू शकतो, तशा पद्धतीनं जीवन जगू शकतो, परंतु फोर्सफुली कोणालाही धर्माचं आचरण करायला कोणी भाग पाडू शकत नाही अशी देखील तरतूद आहे. कलम 26 मध्ये धार्मिक संस्थांचं स्वातंत्र्य आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक धार्मिक समुदायाला आपल्या धार्मिक बाबींचं व्यवस्थापन करणं असेल, धार्मिक आणि धर्मादाय स्थापन करण्याचं असेल आणि त्यांचे प्रशासन करणं, संपत्तीचं व्यवस्थापन करणं यांचे अधिकार निश्चितपणे आहेत. धार्मिक बाबतीमध्ये याच्यामध्ये जर आपण बघायला गेलं, कलम 15 मध्ये म्हणतो की आपण धर्माच्या आधारावरती भेदभाव जो आहे तो निषिद्ध आहे. म्हणजे राज्य कोणत्याही व्यक्तीविरुद्ध फक्त धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यांच्या आधारावरती भेदभाव करणार नाही असं कलम 15 मध्ये म्हटलेलं आहे. तर कलम 14च्या बाबतीमध्ये कायद्यासमोर सगळेजण समानता आहे, म्हणजे धर्माच्या आधारावर कोणालाही कायद्याचं समान संरक्षणापासून वंचित ठेवता येणार नाही अशा पद्धतीच्या देखील तरतूद आहेत. त्याच्यानंतर भारतीय संविधानानं म्हणजे जे धर्मनिरपेक्षतेच्या तत्वावरती आधारित आहे यातील कलमे धार्मिक स्वातंत्र्य, समानता आणि अल्पसंख्याकांचे अधिकार सुनिश्चित करतं. तसेच धर्माच्या नावाखाली भेदभाव करण्यावरती देखील या ठिकाणी टाळा या टाळलं जातं. एकूणच काय की आपण जर पाहिलं, धार्मिक स्वातंत्र्य जरी असलं तरी कोणालाही फोर्सफुली हा धर्म स्वीकारा अशा पद्धतीचं तुम्ही जीवन जगा असं कोणी सांगू शकत नाही. हा प्रत्येकाचा स्वतःच्या इच्छेचा प्रश्न असतो की मी कुठल्या धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे किंवा तिथल्या आचरणाप्रमाणे वागायचं. तर हे जे घडलेलं आहे सांगलीच्या प्रकरणानं, म्हणजे एका बाजूला ज्या पद्धतीनं हिंदुत्ववादी संघटना ज्या आहेत, लव जिहाद जो म्हणतात, हा लव जिहाद आपण त्याच्याकडे फारसं गांभीर्यानं पाहत नाही, परंतु एका अँगलने जर आपण त्याच्याकडे बघायला गेलो तर अशी काही प्रकरणं जी आहेत ही होताना दिसत आहेत. आणि या प्रकरणाचा भाग असतो की बऱ्याच वेळा वेगळ्या धर्मातल्या मुली आपल्या धर्मात आणून त्यांना धर्मांतरित करून घेणं अशा पद्धतीचे प्रकार जे आहेत ते काही ठिकाणी आपल्याला घडताना दिसत आहेत. आणि सांगलीचं प्रकरण हे वरकरणी जरी आपल्याला साधं सोपं वाटत असेल तरी तसं दिसत नाही. याच्यामधले कंगोरे बरेच आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याशी हे प्रकरण जोडल्यामुळे देखील याला तेवढंसं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी संगीताजी डोमाळेंचा प्रश्न आहे. याचे कारण असे आहे की समाजाची विचारशक्ती प्रगल्भ झालेली नाही, खूप जनजागृती करावी लागणार समाजात. हे अगदी सत्य आहे की समाजामध्ये जागृती जी आहे आपण मोठ्या प्रमाणावरती जागृती करणं गरजेचं आहे. हा विषय तेवढा गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे. आणि आजूबाजूला काय घडतंय आपल्या मुलांवरती, लेकरांवरती सगळ्यांनी आपले लक्ष तितकं ठेवणं गरजेचं आहे. अन्यथा आपण बघतोय की बऱ्याच घडामोडी या वाढत्या लोकसंख्येमुळं आणि धार्मिक कट्टरतावाद जो आहे तो वाढतोय, त्याच्यामुळे देखील आजूबाजूला घडताना दिसत आहेत. आज जगभरामध्ये धार्मिक कट्टरतावादाचे काय परिणाम आहेत हे देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि त्याच्यामुळं या काळामध्ये आणि पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी जागरूक राहणं तितकंच गरजेचं झालेलं आहे. आणि जे घडलेलं प्रकरण आहे ते देखील फार गंभीर आहे, म्हणजे याच्याकडे फार कॅज्युअली आपल्याला पाहता येणार नाही. हे प्रकरण फार गंभीर आहे. अशा पद्धतीची प्रकरणं आजूबाजूला घडू नयेत यासाठी एक जागरूक लोक आपण समाज बांधव म्हणून देखील काम केलं पाहिजे. आणि असे प्रकरणं, असे धोके होण्यापासून देखील आपल्या समाज बांधवांना, समाजातल्या मुलींना असेल, मुलांना असेल, वाचवलं गेलं पाहिजे. अन्यथा याचे परिणाम पण आपण बघितलेले आहेत. अनेक ठिकाणी त्या ठिकाणी मुलींना आत्महत्या करावी लागलेली आहे, मुलींचे खून झालेले आहेत, मुलींना त्या ठिकाणी जर बघितलं असेल विकण्यात आलेलं आहे आणि प्रकरणं अशा पद्धतीची समोर आलेली आपल्याला दिसत आहेत. एकूणच या प्रकरणावरनं आपल्या सगळ्यांना जी डोळे खडकन आपल्याला उघडलेले आहेत, आजूबाजूला अशा पद्धतीनं घडतंय हा विश्वास जरी वाटत नसला तरी हे सत्य स्वीकारून आपण या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आता लग्नानंतरचा जो मुलीवरती दबाव टाकण्यात आला होता, तर खरं या गोष्टीकडे आपण अशाही पद्धतीनं बघितलं पाहिजे होतं की माहिती घ्यायला आपण आपले कुटुंब ज्यावेळेस विवाह ठरवतात, जमवतात, त्यावेळेस त्या कुटुंबाची सखोल माहिती घेणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. कारण की अशा पद्धतीनं जर अनोळख्या व्यक्तींशी आपण विवाह करत असेल, लावून देत असेल आणि माहिती नसेल आणि काही क्षणात अशा पद्धतीच्या घटना घडत असतील आपल्या मुलांचा आपण भविष्याचा किती विचार करतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. म्हणून ही दुर्दैवी घटना आहे. या ऋतुजाला मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपण त्याच्यातून काहीतरी बोध घ्याचाल आणि जागरूकता करण्यासाठी देखील आपण सगळेजण जास्तीत जास्त योगदान देचाल. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त बांधवांच्यापर्यंत पोहोचवा. तुम्हाला या विषयाच्या बाबतीत काय वाटतं, या पद्धतीनं जे घडते, ह्या घटना घडतायत त्याच्याकडे तुम्ही कसे बघतात हे देखील कमेंट करून कळवा. तुम्हाला धनगर समाज जागृती चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन कार्यक्रमात. धन्यवाद.